नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, 12 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांसाठी पीकविमा थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने वितरित करण्याबाबत मोठा कार्यक्रम घेण्यात आला आहे. बांधवांनो, 11 ऑगस्ट 2025 रोजी देशभरातील शेतकऱ्यांसाठी खरीप 2024 आणि रब्बी 2024 हंगामातील प्रलंबित पीक विमा रक्कम वाटप करण्यासाठी विशेष कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी सरकारने DBT पद्धत सुरू केली, कारण पूर्वी अनेकदा चुकीच्या बँक खात्यामध्ये पैसे जात होते. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होत आहे. म्हणजे आता दुसऱ्यांच्या खात्यात पैसे जाणार नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात हे आपले पैसे, पीकचे जे पैसे आहेत ते आपल्या खात्यात पडतील. म्हणून देशभरात अंदाजे 3.5 दशलक्ष शेतकऱ्यांना एकूण 3900 कोटी वितरित करण्यात आले आहेत. त्यापैकी महाराष्ट्रातील सुमारे 1.62 दशलक्ष शेतकऱ्यांना एकूण 921.39 कोटी मिळाले आहेत. म्हणजे फक्त आपल्या महाराष्ट्रातच 1.62 दशलक्ष शेतकऱ्यांना एकूण 921.39 कोटी हे आपल्या महाराष्ट्राला लाभले आहेत. तसंच मात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही अंतिम पीक विम्याची रक्कम नाही, अजूनही काही शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून पूरक अनुदान मिळणे बाकी आहे. म्हणजे जे पडले तर ते पूर्ण नाही, तर अजून काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा राहिला आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर तुमची पीक विम्याची दाव्याची म्हणजे पीक विमा आला आहे का नाही ते चेक करण्यासाठी तुम्ही विमा पोर्टल जाऊन ते चेक करून घेऊ शकतात. आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा व आपल्या शेतकरी मित्राकडे नक्की शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.